नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव आजचे. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4176 रुपये क्विंटल. पुढली बाजार समिती, बाजार समिती लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. पुढली बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1451 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4277 रुपये क्विंटल. पुढली बाजार समिती नाशिक उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. पुढली बाजार समिती येवला उन्हाळी कांदा बाजारपेठ केम दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4199 रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आतापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.